राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळे पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते, सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 13 जुलै 2024. तर मित्रांनो, आज छोट्या बाजार समित्या चालू असतात. बाजार समिती पुणे खडकी आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2700 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसाधारण 2500, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 60 क्विंटल, कमीत कमी 1700, सर्वसाधारण 2200, जास्तीत जास्त दर 2600 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 393 क्विंटल, कमीत कमी 1800, सर्वसाधारण 2200, जास्तीत जास्त दर 2600 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 5140 क्विंटल, कमीत कमी दर 1100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3410 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.